नमस्कार मंडळी, Royal Marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत पंधराशे रुपयाचा हप्ता आपल्याला भेटला आहे किंवा नाही याची ऑनलाईन पद्धतीने माहिती घेणार आहोत किंवा घर बसल्या आपण हा हप्ता आपल्याला भेटत असल्यास त्याचं स्टेटमेंट फायनान्शियल इयर वाईज आपण बघणार आहोत किंवा आपल्याला हप्ता भेटत नसल्यास कोणत्या कारणानं हप्ता भेटत नाही, सध्या फॉर्म भरून काय प्रॉब्लेम आला याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. तर आपल्याला माहीत असेल की संजय गांधी निराधार योजनेचा लाभ हा विधवा महिला असतील, अनाथ मुले असतील किंवा डिसॅबिलिटी अपंग मुले असतील यांना सुद्धा मिळत असतो. त्याचबरोबर आपण जर ह्या वेबसाईटला आलो, वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे, ह्या वेबसाईटच्या माध्यमातून आपल्याला कळू शकते की भरपूर जी कॅटेगरी इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो भरपूरचा आहे. जसं की ट्रान्सजेंडर बघू शकता, देवदासी जर असेल त्यांनासुद्धा मिळू शकतो, विधवा महिला असतील त्यांना मिळू शकतो, अपंग मुले असतील तर त्यांनासुद्धा हा लाभ मिळू शकतो. तर benefits under the Sanjay Gandhi Niradhar Anudhan Yojana eligible benefit receive financial assistant of पंधराशे रुपये. प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपयाचा लाभ हा ऑनलाईन पद्धतीने वितरित केला जातो. अप्लिकेशन करण्यासाठी आपण डिस्ट्रिक्ट कलेक्टर, तहसीलदार ऑफिस किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजनेची ब्रँच कुठं पण असेल, तलाठी ऑफिस किंवा तहसीलदार ऑफिस जवळ ब्रँच असते त्या ब्रँचला आपण व्हिजिट करू शकता. तर चला मंडळी, आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया आणि पाहूया की या योजनेच्या अंतर्गत जर आपण अर्ज केला असेल तर सध्या आपल्याला मिळणाऱ्या अनुदानाची स्थिती काय आहे किंवा अनुदान कसं मिळत आहे, किती मिळत आहे पाहूया. तर सर्वात प्रथम आपल्याला बघा ह्या वेबसाईटवर आपल्याला यायचं आहे, ह्या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. आपल्याला इथे वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शननुसार दिल्या, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर अजून एकदा आपल्याला दुसरी एक वेबसाईट ओपन होते. ही दुसरी विंडो आता इथं ओपन झालेली आहे आणि यामध्ये बघा आपण महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटला आलो असून इथं आपल्याला संपूर्ण माहिती मिळणार आहे. इथं सुद्धा आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की इथं कोणकोणत्या योजनासुद्धा आहेत आणि त्या योजनेचा लाभ आपण कसा घ्यायचा आहे. सर्व तहसीलदार कार्यालयात सूचित करण्यात येते की डी बी टी पोर्टलवर नवीन लाभार्थीची यादी भरण्यात येणार आहे, अशी सुद्धा माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर बघा, आता आपण या योजनेच्या अंतर्गत लाभ जर घेत असेल तर लाभाची स्थिती जाणून घेण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला इथं क्लिक करायचं आहे, लाभाच्या स्थितीवर क्लिक करायचं आहे. तर लाभाची स्थिती विचारत असताना इथं आपल्याला विचारण्यात आलेलं आहे की एंटर आधार नंबर. तर बेनिफिशरी स्टेटस म्हणजे आपण जर बेनिफिट घेत असाल किंवा आपल्या घरातील कोण घेत असेल तर त्यासाठी आपल्याला इथं बेनिफिशरी नंबर लागणार आहे, सॉरी म्हणजे आधार कार्ड नंबर आपल्याला इथं लागणार आहे आणि त्या आधारला लिंक असलेला मोबाईल नंबरसुद्धा लागणार आहे. तर आता मी एक आधार नंबर इथं टाकून आपल्याला संपूर्ण माहिती दाखवत आहे की ह्या लाभार्थ्याचा लाभ जो आहे तो कसा भेटलेला आहे. आता आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला इथं खाली कॅप्चासुद्धा टाकून घ्यायचा आहे, जो कॅप्समध्ये आहे, कॅप लेटरमध्ये आहे. तो कॅप्चा टाकून घेतल्यानंतर गेट मोबाईल ओ टी पीवर आपल्याला क्लिक करायचं आहे. अशी एक पॉपअप विंडो येते की O T P has been send to Aadhaar register mobile number. नंतर ओ टी पी आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. जो आपल्याला ओ टी पी आला आहे तो एकदा टाकून घेतल्यानंतर अशा प्रकारे इथं ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकून घेतल्यानंतर आपल्याला ही रजिस्ट्रेशनची प्रक्रिया बघा पाहायची आहे की अजून काय आहे का. तर इथं गेट डेटावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथं ओ टी पी व्हेरीफाईड सक्सेसफुलचा पॉपअप विंडो येऊन जाते. त्यानंतर आपण ओकेवर क्लिक करायचं. ओकेवर क्लिक केल्यानंतर बघा आपल्याला इथं संपूर्ण माहिती दिसून येते की बेनिफिशरी डिटेल काय आहे. तर इथं बेनिफिशरी नेम येतं, Aadhaar card number, mobile number, state, district, sub district, village येतं, स्कीमचं नाव येतं, आधार डेमो स्टेटस येतो, त्याचबरोबर होम ॲड्रेस आणि इथं आपल्याला अपलोडेड कधी आपण डॉक्युमेंट अपलोड केले किंवा पेमेंट मोड काय आहे याचीसुद्धा आपल्याला माहिती कळून येते. आता जर ह्या योजनेचा लाभ आपण पहिल्यापासून घेतला तर इथं फायनान्शियल इयर I डीमध्ये सुद्धा जाऊन आपण त्याची संपूर्ण आता चोवीस पंचवीसमध्ये ह्या योजनेचा काही लाभ घेतला असेल तर नो डेटा फाउंड, हे तर चोवीस पंचवीसला ॲप्लिकेशन केलं नव्हतं तर दोन हजार पंचवीसमध्ये केलेलं असल्यामुळे आता पंचवीसमध्ये काय दिसते आपण बघून येऊयात. तर बघा आपल्याला सध्या जूनचा पेमेंट स्टेटस दिसत आहे. पेमेंट स्टेटस फेल झालेला आहे. कशामुळे फेल झालेला आहे बघा, यू टी आर नंबर आणि इथं ट्रान्झॅक्शन फेल रिझन आलेलं आहे. कारण काय आले तर ninety six Aadhaar mapping does not exist, Aadhaar number not mapped in N N I. म्हणजे जो आधार कार्ड जो आहे त्याचं रजिस्ट्रेशन ही प्रक्रिया बँकेसोबत किंवा बँकेसोबत आपण त्याला जी लिंकिंग म्हणतो ते झालेलं नसल्यामुळं याचा लाभ आपल्याला मिळालेला नाही. तर हा लाभ घेण्यासाठी आता हे युजरला बँकेत जाऊन आधार कार्डचं रजिस्ट्रेशन बँकेसोबत करावं लागेल, त्या जेणेकरून आपल्याला डी बी टीच्या माध्यमातून सरकारी येणारा पैसा आहे जो ह्या आधार कार्डच्या माध्यमातून त्या अकाउंटला जमा होईल. अशा प्रकारे आपण घरबसल्या ऑनलाईन आपल्या आधारचा स्टेटसच्या माध्यमातून ह्या योजनेचा स्टेटस पाहू शकता. किंवा इथं आपल्याला आता ही फेल झालेलं ट्रान्झॅक्शन दिसत आहे. जर आपलं ट्रान्झॅक्शन कंप्लीट झालं असेल तर तिथं सर्व स्टेटस दिसतो आपण कोणत्या अकाउंटला जमा झालेला आहे किंवा कधी जमा झालेला आहे. बघा इथे इथं payment status, bank name, account number, credited amount, credited date ही संपूर्ण माहिती आपल्या इथं दिसून येते. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण घरबसल्या आपल्या डिसॅबिलिटी पेन्शन म्हणू शकता किंवा विधवा पेन्शन म्हणू शकता याचा लाभ कसा मिळालेला आहे याची संपूर्ण माहिती अगदी घरबसल्या अशा प्रकारे आपल्या मोबाईलवरून पाहू शकता. याची संपूर्ण लिंक मी मोबाईलमध्ये सॉरी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण मोबाईलच्या माध्यमातून ही संपूर्ण माहिती पाहू शकता आणि काही प्रश्न आणि शंका असेल तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.